डहाणूतील कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन.
कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क आणि मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. आज डहाणू नगर परिषद अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वतीनं कार्यालयाच्या खाली कामगार संघटनेच्या वतीने एक दिवसाचं काम बंद आंदोलन करण्यात आलेलं असून यापूर्वी कामगार संघटनेच्या वतीनं मुख्याधिकारी यांना याबाबत निवेदन देण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्य सचिव, वित्त विभागाचे सचिव, सामाजिक न्याय विभागाचे सचिव, नगर विभागाचे सचिव, नगरविकास विभागाचे सचिव आणि महाराष्ट्र राज्य नगर परिषद संचालनालयाचे आयुक्त तथा संचालक यांच्या समक्ष घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी दीड वर्ष झाली तरी होत नाही आणि त्यामुळे राज्यातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेतील कर्मचाऱ्यांमार्फत दिनांक सहा ऑगस्टपासून कामबंद आंदोलन सुरू करण्यात येत असून दिनांक सात ऑगस्ट रोजी कामगार संघटनेच्या वतीनं नगरपालिका प्रशासन संचालनालय बेलापूर, नवी मुंबई ते मंत्रालय मुंबई लाँग मार्च काढण्यात येणार आहे. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित प्रश्नांबाबत सन्माननीय मुख्यमंत्री यांनी दीड वर्षापूर्वी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणीला सुरुवात झाली नाही तर नऊ ऑगस्ट रोजी क्रांतिदिनाचं औचित्य साधून प्राणांतिक आमरण उपोषणाला महाराष्ट्र राज्य संघर्ष समितीचे मुख्य संघटक संतोष पवार आणि समन्वयक अनिल जाधव यांनी ग्रामपंचायतकालीन कर्मचाऱ्यांसोबत बसणार असल्याचं सांगितलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.